मम्मी, खूप खोकला झालाय, काढा करूयात.
तर खोकल्यासाठी काढा करायचा ना, तर एक ही माका आहे.
हा, माका.
हा माका, आता तुळस पण घेऊ जरा त्यात नाही कसं.
ओके.
घेतल्याच सगळ्या वनस्पतीपासून आपण आयुर्वेदिक काढा बनवूया आणि सगळ्यांना संध्याकाळी देते. खोकला सर्दी झाली ना त्यांना सगळ्यांना संध्याकाळी झोपताना करून देते. तर ही गवती चहा आहे आणि गवती चहाचा मी इथं पण लावलंय काढून, तिथं बाकी ते फुटून आलाय दुसऱ्या कुंडीत लावलेला. तर आता आपण पुदिना घेऊया. बाजूला गवती चहा, त्यात हळद आहे, पण आता काढता येईल का आपल्याला? दिसतंय का?
येस.
जाऊ दे, बारकच घेऊया का?
बारकीच घे. हो.
जाऊ दे, नंतर काढून दाखवू सगळं, हे नाही तर बाद झालं. आता हळदीचं आपल्या ह्याच्यापुरतं बाद झालं. काढा रोजमेरीचं तेल केलेलं आणि ते तेल होतं ना, असं कसं म्हणतात ना, तर मी ते भाताव खात होतो, छान लागत होतं, एकदम वास मस्त येत होता ना रोजमेरीच्या तेलात. हा, तर आपण ते काढा करणार आहे तर काढ्यात रोजमेरी पण वापरूया आणि पुदिना घ्यायचे आपल्याला. बाद झाला रोजमेरी, किती छान वास येतो ना
बस झालं. येस.
पुदिना.
आणि पुदिना.
आणि पुदिना त्यातले मी सगळ्या मुळ्या मुळ्या काढल्या ना की परत खूप छान आला. मी सारखं वरचे वर त्याला साफसफाई करावी लागते, की पुदिना मग चांगला येतो. अशा इथं तर एवढासा पुदिना. तर आता इथं पेरू आहे, तर हा पेरूचा आपण चहा गावाला खूप येतो ना, पण तुला आठवतं का?
हो.
तर आता त्यात टाकायला हा पेरू पण घेते. तर आज मी एवढे काढा करायला घेतले, त्यात काही काही टाकणार आहे ते मी संध्याकाळी तुम्हाला काढा करून दाखवते.
Okay, bye bye. Mummy, काय करतेस?
हा, तर तू म्हणतेस ना मला काढा करून दाखव, खोकला झालाय, तर हे बघ मी काढा करायला काय काय घेतले.
हम्म.
हे खसखस आहे, हे ज्येष्ठमध आहे, दालचिनी, मिरी, लवंग, कडू जिरे, हळद, आले, पुदिना, पेरूची पाने, पहुनुगाचं पान, माका, रोजमेरी, आणि ह्याच्या खाली तुळस आहे, पुदिना आहे, गवतीची आहे.
ओके, एवढं सगळं
एवढं नाही माझ्या टेरेसवर आहे. आता ह्याच्या नागवेलीचं पान घेतलं ना, नागवेलीचं पान पण माझ्याकडे आहे, पण मी घेऊन सगळे हे आणले. तर आता हे फक्त पाला आहे ना, तो अगोदर मी ह्याच्यात पाणी गरम करायला ठेवलंय, ह्यात टाकून घेते मी.
सगळं पाला एकत्र टाकायचं?
हा, एकत्र टाकून घेते. आता चेचला नाही मी, तर उकळून छान होतोच म्हणा.
ओके,
आणि हे केलं, आता मी अशी बारीक करून घेते तोपर्यंत घेते. खसखस आणि ज्येष्ठमध तुळस आहे ना, ते आपला कसा खूप खवखवत असतो आणि कफ जास्त झालेला असतो ना, त्यानं टाकलं ना तर लगेच फरक पडतो. म्हणजे एवढ्या जरी दोन तीन वस्तू घेतल्या ना तरी हा तरी खोकल्याला चालत.
तरी चालतं.
ही माझ्याकडे सगळं साहित्य आहेच, त्यामुळे मी घेतले. तर आता हे असं चेचून घेते आणि त्यात टाकून देते. केलेलं आहे आणि हे टाकून घेते.
किती वेळ उकळत ठेवायचा?
आता ह्याला कलर येईल छानपैकी असं. आता एवढं पाणी घेतलंय ना तर त्यात अजून एक दोन कप तरी आटलं पाहिजे, निम्म व्हायला पाहिजे.
हा, निम्मा व्हायला पाहिजे का मग? ओके,
आता झाकण लावून ठेवते. आता उकळ्या आपण पिऊया. चला आता उकळ्या ठेवूया.
भेटू पंधरा मिनिटं. बाय.
बाय.
तयार झालाय बघा आपला काढा. आता आपण घेऊया गाळून. बघा, तयार झालेला काढा आता गाळून घेते मी. बघ कलर, वास किती छान होते.
किती सुंदर कलर आला.
ज्याला पाहिजे असेल त्याने मध टाकून पण पिऊ शकतात. आम्ही बिनमधाचाच पिणार आहे. या काढ्याचा तुला मी फायदा सांगते. आपली सर्दी, खोकला, घसा खोकत असला तरी राहत. तुला आणि सुप्रियाला खोकला झालाय, त्यासाठी मी तुला काढा बनवलाय. हे दोन दिवस तुम्ही पिऊन बघा आणि मला सांगा की कसं वाटतंय म्हणून ते. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.